आणि शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार त्यांना जाहीर करण्यात आलाय. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. त्या निमित्तानं शरद पवार आणि एकनाथ शिंदे एकाच मंचावर असतील. दिल्लीमधल्या महाराष्ट्र सदनामध्ये हा कार्यक्रम पार पडणार आहे. कार्यक्रम दिल्लीमध्ये होणार आहे. कार्यक्रमाची रूपरेषा नेमकी काय आहे, दोन्ही नेते या कार्यक्रमाला एकाच मंचावर उपस्थित असणार आहेत का, जाणून घेण्यासाठी जाऊयात माझे सहकारी रामराजे शिंदे यांच्याकडे. रामराजे,
बिलकुल, आज हा मोठा कार्यक्रम होतोय आणि सरहद यांच्या यांनी हा कार्यक्रम सुद्धा ऑर्गनाईज केलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे.
हम्म
कारण महादजी शिंदे यांनी दिल्लीच्या सत्तेवर दिल्लीच्या सत्ता जी होती ती गाजवली होती. दुसऱ्या पानिपत युद्धानंतर पुन्हा पानिपत बदला घेण्यासाठी आले होते आणि त्यामुळेच त्यांच्या आठवणीतच हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. शरद पवार यांच्या हस्ते हा पुरस्कार दिला जाणार आहे. त्यामुळेच महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ राजकारणी आणि महाराष्ट्रातील दुसरे उपमुख्यमंत्री असा हा सोहळा असणार आहे. एक महाविकास आघाडीचे नेते आहेत तर दुसरे महायुतीचे उपमुख्यमंत्री आहेत राज्यातील सत्ता सत्ताधारी पक्षातील. तर या दोघेही आज एका व्यासपीठावर उपस्थित असणार आहेत.
रामराजे, मला वाटतं तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचत नाहीये, पण महादजी शिंदे पुरस्कारानं आज एकनाथ शिंदे यांना गौरवान्वित केलं जाणार आहे. सरहद संस्थेचा हा कार्यक्रम आहे. महाराष्ट्र सदनामध्ये आज संध्याकाळी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि हा पुरस्कार एकनाथ शिंदे यांना शरद पवार यांच्या हस्ते दिला जाणार आहे. त्यामुळे दोनही नेते यावेळी एकाच मंचावर असतील अशी शक्यता आहे. या कार्यक्रमाकडे आपलं लक्ष असेलच. आता वळूयात पुढच्या बातमीकडे. केंद्र